ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून नव्या आर्थिक वर्षात मालमत्ता कर वसुलीची मोहीम 1 एप्रिलपासून सुरू केली. करदात्यांच्या मोबाईलवर SMSच्या माध्यमातून महापालिकेने बिलं पाठवण्यास सुरुवात केली आहे. 15 जूनपर्यंत संपूर्ण कराची रक्कम एकत्रित भरतील अशा करदात्यांना मालमत्ता कराच्या सामान्य करात 10% सूट देण्यात येणार होती. आता ही सवलत 30 जूनपर्यंत वाढवण्यात आली आहे. जे करदाते 2025-26 या आर्थिक वर्षाच्या मालमत्ता कराच्या देयकातील पहिल्या सहामाहीच्या मालमत्ता करासोबत दुसऱ्या सहामाहीचा मालमत्ता कर अशी संपूर्ण रक्कम एकरकमी 15 जून 2025पर्यंत अदा करतील अशा करदात्यांना त्यांच्या दुसऱ्या सहामाहीच्या देयकातील सामान्य करामध्ये 10% सवलत देण्यात येणार आहे. 15 जूनपर्यंत रक्कम भरल्यास 10 टक्क्यांची सूट दिली जाणार आहे. 16 ते 30 जून या कालावधीत या रकमेचा भरणा केल्यास 4 टक्क्यांऐवजी 10% सूट दिली जाईल.